नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र ashok_dharme. शेतकरी मित्रांनो, पाऊस भरपूर झाला आहे, शेतामध्ये कपाशीमध्ये तण भरपूर दिसत आहे, मजूर मिळत नाहीत, अशाने वेळ खूप जास्त होतो, तण भरपूर प्रमाणात वाढत आहे. तर अशा वेळेस घाबरता कशाला शेतकरी मित्रांनो, आपल्यासाठी यूपीएल कंपनीने बऱ्याच वर्षापूर्वी एक बाजारात तणनाशक आणलेलं होतं, त्याचं नाव आहे स्वीप पॉवर. याच्यामध्ये ग्लुफोसिनेट अमोनियम 13.5% हा सक्रिय घटक आहे. बऱ्याच कंपनीकडे ग्लुफोसिनेट अमोनियम आहे, पण स्वीप पॉवर नावाने UPLचा खूप मोठा ब्रँड आहे, बरेच शेतकरी बंधू याला ओळखतात. हे आपण कपाशी बरोबरच मिरची, भाजीपाला, द्राक्ष, डाळिंब, केळी व ऊस या पिकामध्ये याचा आपण वापर करू शकतो. याचा लेबल क्लेम कपाशीवरती पण आहे. कपाशीवरती मधल्या भागामध्ये आपण जर याचा वापर केला तर अतिशय कमी खर्चामध्ये तुम्हाला जलद गतीने तणावर नियंत्रण ठेवण्यासाठी स्वीप पॉवर एक फायदेशीर तणनाशक बाजारात ठरू शकतो. शेतकरी मित्रांनो, हे एकदल व द्विदल अशा दोन्ही तणावर काम करणारे कीटकनाशक कंपनीचं आहे. त्याच्यामध्ये ग्लुफोसिनेट अमोनियम 13.5% हा सक्रिय घटक आहे. हे बऱ्याच कंपनीकडे येतं, पण UPLचा हा मोठा ब्रँड आहे हे लक्षात असावं. याचा वापर आपण 15 लिटर पंपाला 100 ml या पद्धतीने कपाशीमध्ये आपण फ्लॅट नोझल वापरून याचा वापर आपण करू शकता. शक्यतो पिकाची काळजी घेऊन तणनाशक हे स्वीप पॉवर वापरलं पाहिजे. याचा पिकावर कुठलाही साईड इफेक्ट दिसणार नाही. तणावर जलद गतीने काम करणारं तणनाशक आहे. याचे रेट 1 लिटरचे बाजारामध्ये साधारणतः 700 ते 750 या दरम्यान असू शकतात, आपापल्या मार्केटवर डिपेंड आहे. हे आपल्याकडं अवेलेबल आहे, लागत असेल कोणाला तर नक्की कॉल करू शकता. आमचा पत्ता आहे धनलक्ष्मी कृषी केंद्र, विटा रोड, सोनपेठ, जिल्हा परभणी. माझा मोबाईल नंबर आहे 8806067555. या नंबरवरती आपण कधीही कॉल करू शकता, कधीही व्हॉट्सअप करू शकता. आपल्या पिकाच्या प्रत्येक शंकेचं इथं समाधान 100% झाल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी मित्रांनो, आपली सेवा करण्याची एक वेळेस आम्हाला संधी द्या. शेतकरी मित्रांनो, स्वीप पॉवर वापरता वेळेस कंपनीने त्यांनी त्याच्यासोबत दिलेला लेबल क्लेम आपण वाचला पाहिजे. लेबल क्लेम बघूनच स्वीप पॉवरचा वापर केला पाहिजे. स्वीप पॉवर फवारता वेळेस स्वतःची व पिकाची अशी दोघांची काळजी घेतली पाहिजे, कारण पीक आपलं तर जिम्मेदारी आपलीच असली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जमलं ते कधी कॉमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.